स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, 20 वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर 0% मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार 7 ते 8 हजारांचा फायदा. ऑफर 10 ऑगस्ट 2024 पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता: स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी कामगार पक्षाचे आणि विधान परिषदेचे आमदार Jayant Patil यांचा पराभव झाला आणि या पराभवाने रायगडच्या राजकारणावर आगामी काळामध्ये काय परिणाम होणार हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. कारण शेतकरी कामगार पक्षाचं आता सभागृहामध्ये एकही आमदार नाही आहे, त्यामुळे रायगडच्या राजकारणामध्ये शेतकरी कामगार पक्षाला पुन्हा एकदा अस्तित्वासाठी धडपड करावी लागणार आहे हे मात्र नक्की आहे. कारण शेतकरी कामगार पक्षाचा रायगडामध्ये एक आवाज होता, एक प्रभाव होता आणि रायगडामध्ये शेतकरी कामगार पक्षाची ताकद होती. मात्र हा जो प्रभाव झाला आहे तो Jayant Patil यांच्या भूमिकेमुळे झाला. रायगड लोकसभा मतदारसंघात सुनील तटकरे यांना मतदान जे केलं, शेतकरी कामगार पक्षाने त्यांना मतदान केलं किंवा त्यांच्यावर शेवटच्या टप्प्यामध्ये जे आहे ते शेतकरी कामगार पक्षाने महायुतीचं काम केलं आणि जिथं महाविकास आघाडीमध्ये शेतकरी कामगार पक्ष आहे असं सांगणारा अखेर त्यांनी महायुतीला मदत केली, तटकरेंना मदत केली. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या मनामध्ये ही सल होती की Jayant Patil यांचा पराभव करायचा. कारण ज्यावेळेला आनंद गीतेंना निवडून आणण्याची जबाबदारी Jayant Patil यांनी सांगितलं की आम्ही आनंद गीतेंना येऊ, मोठी गर्जना घोषणा Jayant Patil करणारे, मात्र त्यावेळेला त्यांनी महायुतीला मदत करण्याचं आश्वासन जे आहे ते दिलं गेलं आणि तिथेच त्यांचा विधान परिषदेमध्ये पराभव करायचं उद्धव ठाकरेंनी ठरवलं. अखेर उद्धव ठाकरेंनी त्यांचा पराभव आहे ते करून दाखवलेलं आहे. ज्यावेळेला मिलिंद नार्वेंनी एंट्री केली, मिलिंद नार्वेकरांचं नाव आलं, त्याच दिवशी ह्या विधान परिषदेच्या निवडणुकीतून Jayant Patil यांनी माघार घ्यायला पाहिजे होती किंवा तिथंच त्यांचा पराभव झाला, हे समीकरण केलं गेलं. त्यामुळे विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये Jayant Patil यांचा प्रभाव या निवडणुकीमध्ये झाला आहे. शेतकरी कामगार पक्षाला आता सभागृहामध्ये एकही आमदार नाही. रायगडच्या राजकारणामध्ये प्रभावीपणे असणार हा जिल्हा शेतकरी कामगार पक्ष आता कुठेतरी शोधावा लागेल की काय अशी परिस्थिती रायगडच्या राजकारणामध्ये होईल. कारण आता रायगडच्या राजकारणामध्ये सुनील तटकरे हे प्रभावीच रायगडच्या राजकारणामध्ये ठरताना आपल्याला पूर्णपणे दिसून येत आहे. कारण असं आहे की आनंद गीतेंना जिंकून आणण्याची जबाबदारी ही महाविकास आघाडीच्या नेत्यांनी उचलली होती. मात्र Jayant Patil यांनी तटकरेंना मदत केली, तटकरेंनी त्यांना सांगितलं असेल विधान परिषदेच्या निवडणुकीत आम्हाला देऊ, मात्र इथे शिवसेना भाजपनी महायुती स्ट्रॅटेजी ठरवली होती की आपले जे महायुतीचे 9 उमेदवार निवडून आणायचे पहिल्या फेरीमध्ये, दुसऱ्या फेरीमध्ये, आणि इथे मग जयंत पाटलांचा पराभव करायचा. खरं तर जयंत पाटलांची भूमिका सतत बदलत गेल्यामुळे हा त्यांना फटका बसू शकला. राजकारणामध्ये प्रभावीपणे काही मुद्दे किंवा प्रभावीपणे राजकारण करायला पाहिजे होतं जयंत पाटलांनी, ते कुठेच करता आलं नाहीये. शेतकरी कामगार पक्ष रायगडामध्ये मोठा असताना सुद्धा जयंत पाटलांनी एक पक्ष वाढवताना एक प्रभावीपणे राजकारण करायला पाहिजे होतं. शेतकरी कामगार पक्षाचं आपण जर बघितलं राजकारणामध्ये, एक तुम्ही चळवळ जरी ठीक असले तरी तुम्ही कार्यकर्त्यांना मार्गदर्शन, एखादी भूमिका, एखादा पक्ष हे चालू करत असताना त्याचा विचार पुढे नेणं आवश्यक असतं. रायगडच्या राजकारणात शेतकरी कामगार पक्ष जिल्हा परिषदेपुरता ग्रामपंचायत ठीक आहे, पण पक्ष पुढे कसा वाढेल? कारण धैर्यशील पाटील सोडले, बरेच आमदार इकडून गेलेले, बारा पाटलांचा पराभव झाला, विवेक पाटील जेलमध्ये, मग शेतकरी कामगार पक्षाला अस्तित्वासाठी आता धडपड करावी लागेल. कारण शेतकरी कामगार पक्षाची कोंडी आता शिवसेनेने केली, अर्थात ठाकरे गटाने केलेली आहे आणि महायुतीतले पक्षसुद्धा आता शेतकरी कामगार पक्ष पुन्हा रायगडच्या राजकारणात सक्रिय होऊ नये या दृष्टीने भविष्यामध्ये खबरदारी घेताना दिसून येत आहे. त्यामुळे शेतकरी कामगार पक्षाला अस्तित्वासाठी धडपड करावी लागते. जेव्हा पक्ष जयंत पाटील हे पक्षाचे नेते होते, सरचिटणीस होते, त्यांनी एक अजेंडा ठरवला गेला पाहिजे होता की आपले आमदार आता कोणच नाही आहेत. साधारणपणे 3-4 आमदार जे रायगडच्या राजकारणामध्ये असायचे, पनवेलला, उरणला, पेनला, अलिबागला, हे शेतकरी कामगार पक्षाचे आमदार होते. मात्र जयंत पाटलांना ते पुढे त्यांच्याकडे जेव्हा सूत्र आली त्यावेळेला त्यांच्या रायगडच्या राजकारणापासून फार कुठे शेतकरी कामगार पक्षाने एक भूमिका, एक चळवळ, एक अजेंडा घेऊन जावा लागतो. कारण कुठलाही पक्ष चालवायचा असेल तर एक ध्येय धोरणं, त्याचे अजेंडा राबवला गेला पाहिजे. त्यामुळे तुम्ही कर्जतपासून घ्या तर पेणपासूनही घ्या, तिथे शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्याला, कार्यकर्त्याला ताकद मिळाली पाहिजे. ज्यावेळेला महाविकास आघाडीमध्ये शेतकरी कामगार पक्ष म्हणत जयंत पाटील आम्ही आहोत, पण त्या महाविकास आघाडी असताना तटकरेशी भांडत राहिले. तुम्ही मतभेद जरी असले तरी पक्षाला शेवटी तुम्ही सत्तेत सहभागी होत असताना पक्षाची कामं, मेळावा, योजना हे अंमलबजावणी करण्याचं काम शेतकरी कामगार पक्षाने करायला पाहिजे. तुम्ही अलिप्त आहोत हे नेहमी सातत्याने दाखवण्याचा प्रयत्न जरी केला, आम्ही महाविकास आघाडीत होते, सरकारमध्ये होते फक्त शरद पवारांजवळ, पण मात्र त्या महाविकास आघाडीमध्ये असताना तुम्ही त्यावेळेला कुठे शेतकरी कामगार पक्षाची भूमिका किंवा ते एक पद्धत ठोस असं करायला पाहिजे होतं, तसं नाही आहे. ज्यावेळेला मग महायुतीमध्ये यायचं त्यावेळेला प्रशांत ठाकूर आणि महेश बालदेंनी विरोध केला ना, यांना घ्यायचं नाहीये, त्यावेळेला ते पुन्हा एकदा महायुतीमध्ये चालले होते. पण मात्र पनवेलच्या 2 आमदारांनी, उरण आणि पनवेलच्या, त्यावेळेला जयंत पाटलांना एंट्री नको, 2 वर्षापूर्वी ज्यावेळी फडणवीस, 2-3 वर्षापूर्वी फडणवीस मुख्यमंत्री होते त्यावेळी हे सगळे शेतकरी कामगार पक्ष गेले होते, दिवाळीला गिफ्ट केलं, त्याची एक तास चर्चासुद्धा झाली की आम्हाला आता महायुतीमध्ये म्हणजे त्यावेळेला शिवसेना भाजपचं सरकार आहे, आम्हाला पुन्हा एक तुमच्यासोबत यायचं. त्यावेळेला या 2-3 आमदारांनी विरोध केला की रायगडच्या राजकारणात शेतकरी कामगार पक्षाला आमच्यासोबत नको. अशी भूमिका जी आहे शेतकरी कामगार पक्षासोबत जे आहे भाजपच्या नेत्यांनी घेतलेली दिसून येते. त्यामुळे आपण जर बघितलं रायगडच्या राजकारणामध्ये शेतकरी कामगार पक्षाला आता अस्तित्वासाठी धडपड करावी लागेल. कारण असं आहे की आता शेतकरी कामगार पक्षावर सोबत कोण असतात, कारण आता Jayant Patil विरुद्ध ठाकरे गट असा संघर्ष रायगडच्या राजकारणामध्ये राहणार, कारण ठाकरे गटाने त्यांना साथ दिली नाही पहिली गोष्ट. त्यामुळे शेतकरी कामगार पक्षासोबत आता कोण असणार आहे? आता भविष्यामध्ये एखाद्या शिवसेना सोबत येऊ शकते, म्हणजे जिथे 3 आमदार आहेत तर महेंद्र दळवींचा विरोध असू शकतो, भरत गोगावले थोडेफार मदत करतील, आमदार इकडे थोडेफार मदत करतील, पण अलिबागच्या राजकारणात महेंद्र दळवी त्यांना मदत करणार नाही. त्यामुळे पुन्हा एकदा रायगडच्या राजकारणामध्ये शेतकरी कामगार पक्षाला अस्तित्वासाठी धडपड करावी लागेल. आणि सतत Jayant Patil वेगवेगळ्या भूमिका बदल केल्या. विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना त्यावेळेला तटकरे नको म्हणून राजीनामा द्यायचे, पुन्हा घ्या त्यांना घ्या, हे असं करत करत शेतकरी कामगार पक्षाने आपल्या पायावर धोरणं मारण्याचं काम जे आहे शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्यांनी केलं. खरं तर विलासराव मुख्यमंत्री असतात त्या काळापासून जर शेतकरी कामगार पक्ष आज दबदबा राहिला असता रायगडच्या राजकारणामध्ये, जरी जिल्हा परिषदेपुरता आज शेतकरी कामगार पक्ष राहिलेला आहे हे म्हणायला काही चुकीचं नाही आहे, पण ज्यावेळेला विलासराव देशमुख असताना त्यावेळेला तो दबदबा त्यांनी कायम ठेवला असता, त्यावेळेला मंत्रिमंडळात मीनाक्षीताई होते, मोहन पाटील होते, मात्र तटकरे नको, असं करत नको ते असं म्हणत मग अखेर शेतकरी कामगार पक्ष कुठे आहे हा असा शोधायची परिस्थिती आजच्या रायगडच्या राजकारणामध्ये निर्माण झालेली आहे. खरं तर इकडे बाळाराम पाटील यांचा पराभव झाला, विवेक पाटील जेलमध्ये, धैर्यशील पाटील सोडून गेलेले आहेत, पुन्हा अलिबागमध्ये त्यांच्या पाटील परिवारामध्येच भांडणं लागलेले आहेत, पुढची निवडणूक आम्ही लढवायची की नाही, त्यांच्या घरामध्ये म्हणजे अलिबागमध्ये विधानसभा निवडणुकीसाठी तिथे त्यांच्या घरामध्ये ते तिकिटावरून संघर्ष सुरू आहे. म्हणजे अशी सगळी रायगडच्या राजकारणामध्ये शेतकरी कामगार पक्षाची भूमिका जी आहे ती खूप भविष्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाला उभं राहावं लागेल, चळवळ करावी लागेल आणि पुन्हा एकदा संघर्षातून पक्ष उभा करावा लागेल. खरं तर मी गेल्या व्हिडिओमध्ये शेतकरी Jayant Patil यांची भूमिका सतत बदलत जाते आणि त्यांच्यावर भरवसा नाही असा एक मी व्हिडिओ केला होता, पण शेतकरी कामगार पक्षातल्या कर्जतच्या काही कार्यकर्त्यांना तो झोंबला, म्हणजे काही कार्यकर्त्यांना ज्यांना ते विश्लेषण केलेलं त्यांना पटलंच नाही किंवा त्यांना आवडलंच नाही किंवा ते त्यांना समजलंच नाही आहे. पण आज Jayant पाटलांचा पराभूत झाला, पक्ष अस्तित्वासाठी धडपड करावं लागतं, मग अशा वेळेला कार्यकर्ते उत्साह जोशामध्ये येऊन पुन्हा एकदा संघर्ष दाखवून देण्याची आता शेतकरी कामगार पक्षावर आलेले आहे. त्यामुळे शेतकरी कामगार पक्षाने आगामी काळामध्ये एक अजेंडा घेऊन गेलं पाहिजे. मग ते महाविकास आघाडीमध्ये, महाविकास आघाडीमध्ये जर तुम्ही बघितलं रायगडच्या राजकारणामध्ये काँग्रेस कुठे, रायगडामध्ये काँग्रेस अस्तित्व शून्य आहे, कुठे कर्जतला काँग्रेस नाही आहे, तुमच्या पनवेलला काँग्रेसचं अस्तित्व शून्य, उरणला थोडेफार असेल तर आहे, कुठे पेनला नाही आहे, अलिबागमध्ये काँग्रेस नाही आहे. मग शरद पवारांची राष्ट्रवादी रायगडच्या राजकारणामध्ये कुठे आहे, त्यांचे अस्तित्व शून्य आहे. मग शेतकरी कामगार पक्षाला एक चलोर भूमिका घ्यावी लागेल. आणि मग शिवसेना जी आता ठाकरे गट आणि Jayant Patil संघर्ष आता जो विधान परिषद निवडणुकीमध्ये होणार आहे, त्यामुळे शेतकरी कामगार पक्षाला एक चलोरी भूमिका घ्यावी लागेल आणि कुणाला सोबत घेऊन पुन्हा जे मतभेद झाले शिवसेनेबरोबर अर्थात ठाकरे गटांसोबत ते जुळवून घेण्याची परिस्थिती त्यांना निर्माण व्हावी लागेल. त्या पद्धतीने कुठेतरी मग भविष्यामध्ये शेतकरी कारण विधानसभा निवडणुका येत आहेत, त्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये शेतकरी कामगार पक्षाकडे उमेदवार कोण आहेत, उरणला तिकडे प्रीतम म्हात्रे तयार करतात, पण ते उरण शिवसेना जागा ठाकरे गट जागा देऊ शकत नाही, कर्जतला नितीन सावंत सोडत नाही. मग शेतकरी इकडे अलिबागमध्ये महेंद्र दळवी स्ट्रॉंग होताना दिसून येत आहे. मग शेतकरी कामगार पक्ष पेनमध्ये शेतकरी कामगार पक्षाला उमेदवार नाही आहे. मग शेतकरी कामगार पक्ष विधानसभेला कसा लढणार हाच खरा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे Jayant Patil यांचा पराभव झालेला आहे. त्यामुळे याच परिस्थिती जर आपण बघितली तर Jayant पाटलांनी आता पुन्हा एकदा रायगडच्या राजकारणात सक्रिय होऊन एक नेता म्हणून त्यांनी दाखवून द्यायला पाहिजे. त्यांनी गावागावामध्ये प्रचारामध्ये एक रायगडचं नेतृत्व कसं आहे हे पुन्हा एकदा दाखवून देण्याची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. त्यामुळे शेतकरी कामगार पक्षाने रायगडच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा संघर्ष करून रायगडामध्ये दबदबा ठेवण्याची आवश्यकता आहे. धन्यवाद.